हाय सगळ्यांना. तर बघा, आज सकाळपासून काय ब्लॉग घेतला नाही, टाकला पण नाही, असा सरसकट करून पण झालं का चालू? काय म्हणले आता? इतक्या वेळ खेळत होते आणि आता दुखायला लागलं काय? काय मला कळतच नाही. माझे चाष्टा करतात का टिंगल उडवतात का मुदाम करतात तेच कळत नाही. घडी घडीला दुखायला लागतंय. तर बघा, आता आवरलंय. आता आम्ही चाललोय बघा कपड्याच्या दुकानात. आणि ताईंचा सकाळीच फोन आला होता, सागरला स्वीटीला कपडे घ्यायच्यात. आता लग्न जवळजवळ आलंय आणि बस्ता पण बांधलाय. आणि मग स्वीटीसाठी शालू आणि सागरसाठी ते सगळं अक्का ते पोशाख असतो ड्रेस बघा, ते घ्यायचं आहे ते कपडे हे. तर त्यासाठी आम्ही चाललो आता ते दिवच्या बघा दुकानात. महालक्ष्मी आहे ना हो, ते दुकान ना, हा तेच. तर त्या दुकानात बाकीचे सगळे येऊन थांबल्यात. ताईम भाऊ चालले फक्त आणि मी पण निघालात. तर घरी कोणी नाही, वरच्या घरी पण कोणी नाही आणि इथं पण नाही. आत्या आणि आप्पा गेला तर कोंडेच्याला आत्यांच्या माहेरी. तिथं बघा यात्रा आहे आणि ते देवाच्या पाया पडायला गेला. 2 दिवसांनी येणार आहे. तर दुर्गाचं पण आवरलंय, ह्यांचं पण आवरलंय. तर आता आम्ही चाललोय आणि ताई म्हणलं जा प्रियंका तू पण, गेल्या बारीने नव्हती.
त्या दुकानातली गर्दी बघून समजी लटलट कापायला लागल्या. ती म्हणली प्रियंकाला आणल्याशिवाय पर्याय नाही म्हणली, आम्हाला भीती वाटते, धाडशी माणूस बोलावा म्हणली कोणतरी. दुकानदार म्हणलं कोण आहे का नाही तुमच्या धाडशी? मग समधी म्हणली थांबा, प्रियंका एकमेव सोमाची बायको. तिथं समधी वाट बघत बसलं तुझी.
असंच असतं ह्यांचं सारखं काय ना काय. तर असं चला आता आपण बघू कसला शालू घेतात.
घाबरले तिथं सारे दुकानात.
हा चला.
समधी बियाल्यात.
गाडीला कोण बघायचं तुमचं?
लट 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 कापायला
एक टाइम तुम्हाला बघता पण गाडीला नाही कोण बघायचं. चला.
समधी बिहायला लागले तिथं. जयशीचं तर सागरच्या आईची माणसाचा हात लट लट का ती कंबर कापायला लागली, लट लटला गळाटली ती दुकानातली गर्दी बघून.
शर्टाला काय लावलं?
ती म्हणली प्रियंकाला बोलवल्याशिवाय पर्याय नाही, कळलं का? चला म्हणलं लगेच बोलवतो म्हणलं. दाजी म्हणलं जावा की लवकर.
दे बा पॅन्ट. बघ भाऊ, नाकात बोट घालू नको, चल. एवढा मोठा दगड आहे खाली. बू कसं बर बघ, पावडर नाही दिलं काय नाही. सकाळीच गंध पावडर केलं तर तेच आहे, आता नाही गंध पावडर केलं. नुसती फ्रॉक घातली. ताईने बड्डेला आणली होती दुर्गाची ही फ्रॉक बघा, तेच आता घातली. पप्पा कुठे आहेत?
तिने घेऊन गेली. तर मगाशी बघा आम्ही गेलो होतो तिकडं कपड्याच्या दुकानात आणि सागरचा ड्रेस घेऊन झाला होता आणि मग पॅकिंग करायला लागले होते. मग स्वीटीला साड्या घ्यायच्या होत्या, मग तिकडं पण गेलो होतो बघा. आणि आत म्हणजे मी मगाशी माघारी आले, मी साड्या घेऊस तर काय थांबलं नाही, कारण घरी पण थोडं काम होतं आणि बाहेर पण थोडंसं काम होतं बघा. म्हणून आलो माघारी. आणि इकडं पूजाने आधीच पिठी मळलं होतं. काय झालं, कणिक मळली होती आम्ही आणतो तेव्हा ते कणिकच मळत होते आणि बटाटा शिजायला टाकला होता त्याने. स्वयंपाक करायला लावला होता भाऊजींनी फोन करून. मग मग आम्ही दोघे जात, मग लय वेळा झाला आम्ही स्वयंपाक करतोय. इकडं मी टाकले वांग्याची भाजी शिजायला बघा. आणि आता इथं पिवळा बटाटा करायचा म्हणून कांदा टाकला तळाय. कांदा लय तिखट असतो, चिरताना लय येड्यानं होतं बघा. आणि पूजाने इकडं कुरडया आणि पापड्या तळल्या. तर चला पहिल्यांदा बटाटा करून घेते. हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर सगळं जिरे हे टाकून बारीक केलं आणि बटाटा पण चिरलाय बघा. इकडं खाली ठेवला हा इकडं. तर चला आता चपात्या लाटायच्या राहिल्यात. मी खाली बसून तेव्हा चपात्या लाटून घेते काना काना आणि स्वयंपाक उरकतो. 5 वाजून गेला, माणसं काय अजून आलीच नाही. तर आता कांदा भाजी कढीपातच नाही आला. आणि इथं टाकली वांग्याची भाजी. आ कुठं होतं? गुलाबच आहे काय? खरंच काय? अशी शिजत आली भाजी पण. आणि रस पण केलाय बघा राणीने फ्रीजमध्ये ठेवला. आता 7:45 वाजत आलं बघा. आणि आमचा स्वयंपाक पण करून झालाय, चपात्या करून झाल्या. चपात्याला भरपूर वेळ गेला कारण जास्त करायच्या होत्या ना. आणि इथं बघा सगळं भात पण केलाय, मग अशी भात शिजायला टाकला होता. आणि वांग्याची भाजी पण करून झाली आणि बटाटा ह्याच्यामध्ये आहे बघा. तर झालाय स्वयंपाक करून आणि सगळं घरी पण आवरलं. पूजा आवरते तिकडं घर, ते रूम आवरते. पोरांचे कपडे टाकले कुठं पण. काय मग तुला दे धर म्हणलं होतं मी, नाटकं कशाला करते मग? आधी नको म्हणते परत घेते. तर झालंय करून स्वयंपाक. आता हे बाकीचे काय अजून आले नाहीत. आताच फोन केलता निघालात का म्हणून, तर निघालात म्हणलं. आता आलं की त्यांना चहा पाणी आणि जेवण करा वाढायचं. आता मी सकाळपासून व्हिडिओ टाकला नाही आणि दुपारपासून इथंच कामातच होतो दोघी पण. देवाला इकडं बघा आता वातच करून घेते आणि मग आलं की बाकीच्यांना जेवण हे वाढायचं त्यांचं. बघू आता, आता उशीर झालाय म्हणलं राहत्या बहुतेक मुक्कामाला. काय झालं, काय झालं पिहू, काय झालं काय झालं
कृष्णा?
काय खरं नाही गड्या, बस खाली. पिहू कोणी मारलं, कोणी मारलं तुला? मी आता पापडी दिलती ना खायला, तुझी पापडी कुठे, तुझी पापडी कुठे गेली बघू? कुणी घेतली पापडी? कृष्णाने घेतली. हा ना का दादाला धरून. चल आपण देवबाप्पाला वातत बती करू आणि तुला मी खाऊ देते अजून. चल दे ह्याला.
<laughs> कृष्णाने घेतली ग माझ्या बाबूची पापली. मम्मीला म्हणा तेल कुठे देवाचं? लय नाही तेल. देवाला वात उदबत्ती करतो तेवढंच घरात पण उदबत्तीची वास छान येते बघा. अशी बाहेरचं पण कोणी पण आला तेवढंच घरात बरं पण वाटतं. अर्धीच राहिली. तर आता आम्ही देवाला वात उदबत्ती केली पिहून येईन मी. हाय ना पिवड्या, हाय ना? आपण वात उदबत्ती केली ना देव बाप्पाला. दुर्गा कुठे गेली? आणि उदबत्ती संपली होती. मग तिथं आता मग दाखवले ना ते अर्धे होते इथं देवघरात, तीच लावले. मग आता दुसरे नाही येत. आणि धूप पण आहे थोड्या आणि लावा म्हणलं धूप आता बाकीचे यायला लागल्यावर. त्यांना आता निघाल्यात पण आणखीन टाईम लागणारच. अख्खा दिवस ह्यांनी कपडे घ्यायला घालवला. असू द्या आता. ह्यांनी मला मगाशी चल म्हणत होतं पण मीच नाही गेले. म्हणलं राहते इथंच, म्हणलं करू लागते. ह्यांनी म्हणलं कर मग इथं स्वयंपाक हे. तिथं तरी काय हे साडी बघ ती साडी बघ हाय तिथं. बाकीचे सागरची मम्मी, परत त्यांच्या आई, सागरच्या मम्मीच्या आई सगळे आहेत. सागरचं मामा ह्यांनी आहेत, भाऊजी तर आहेतच म्हणा सकाळपासून. अजून कोणतरी आहे. मग आता ती झाल्यात कपडे घ्यायला लागल्यात. काय झालं? काय खाते दुर्गा? पापडे खाते? व्हिडिओ का गुत्तो या? मोबाईल माझा बिघडला काय झालं काय माहित, मनानेच गरम होतोय. कुरडाय खाते पिवडी तर का रडते काय माहित सारखे सारखे. दिले होते. कृष्ण का तसा करतोय? मम्मी देते त्याच्या हातात, मी देते, तू का घेऊन खातोय? तिथं आहे ना तुला, तिला का रडवतोय तू? बाहेर बघा आता कसं वातावरण दिसतंय. अशी गार अशी हवा सुटली मस्तपैकी बघा बाहेर. कारण लय वेळ झाला आम्ही किचनमध्येच होतो सगळे. लय उकडत होतं, म्हणजे गॅस चालू होता आणि उकडत पण होतं. आता बाहेर आलं भारी वाटतंय तेवढंच. लागलं अजून सायकल खेळाय. मग अशी किसना ओम सायकल खेळत होती आणि दुर्गा पिहू राधा इथंच खेळत होते आपली लपाछिपी ही सगळं नाही का. आता काय आहे कृष्णा? काय आहे? म्हणजे ग बस अरे काय पण सांगतो. ए वामा रस्त्याला जाऊ नको. कृष्णा इथंच खेळा एवढ्यात सायकल, रस्त्याला जाऊ नको. गेट लावते थांब, गेटच लावून घ्यावा लागेल नाही तर ऐकत लेकरं.